लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
शरदचंद्र पवार मार्केट लगत असलेला श्री समर्थ नगर, तुळजाभवानी नगर हा परिसर. या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. यामुळे वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. संततधारेमुळे बहुतांश रस्त्यावर छोटे मोठे खड्डे पडून रस्त्याशी अक्षरशः चाळण झाल्याने वाहनधारकांचे मोठे हाल होत आहेत. खड्ड्यात पावसाचे पाणी साचत असल्याने दुचाकी चालकांना अंदाज येत असल्यामुळे छोटे मोठे अपघातही घडू लागले आहेत. कॉलनी रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने व त्यात पावसाचे पाणी साचत असल्याने पादचाऱ्यांना येण्या जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. यामुळे दुचाकी चालकांना तारेवरची कसरत करत वाहने चालवावी लागत आहेत. या संदर्भात येथील महिलांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
जे चालण्याचं काम चालू आहे, फक्त त्यात कित्येक वेळा मुलांची पडझड होते, शाळेत जाणाऱ्या मुलांना त्रास होतो, गरोदर महिलांना त्रास होतो. ज्या महिला कामावर सकाळी जातात आणि रात्री उशिरा येतात, अंधार असतो, अंधारामध्ये खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे हो होणाऱ्या त्यांच्या हानी उचलायला कोणी नसतं. इतका प्रचंड त्रास आम्हाला या रस्त्यांचा होतो आहे. शासनास आमची हीच विनंती आहे की जसं मतं मागायला आमच्यापर्यंत प्रतिनिधी येतात, तसं आमच्या ज्या गरजा आहेत, मूलभूत गरजा, रस्ता ही आमची मूलभूत गरज आहे, याच्याकडे प्रकर्षाने आम्ही सतत निवेदनं देऊन, सतत आम्ही पाठपुरावा करूनही अजूनपर्यंत त्याची दखल कुणीही घेतलेली नाही.
आम्ही आज सगळ्या महिला ज्या आहेत ह्या समर्थ श्री समर्थनगर या अ, परिसरातल्या आहोत. आम्ही इथे गोकुळधाम सोसायटीतल्या आहेत, काही काही ज्या आहेत त्या साई सार्थक या सोसायटीतल्या आहेत. आम्ही पेठरोड अ, समर्थनगर इथून बोलत आहोत. आम्ही यासाठी निवेदन देतोय की आमच्या इथला रस्ता जो आहे तो प्रचंड खराब आहे आणि तिथला रस्ता जो आहे म्हणजे गाडी नेणं तर अवघड आहे, पायी चालणं सुद्धा मुश्किल आहे.
मला अ, खड्ड्यांचा खूप त्रास होतोय आणि गॅसची पाईपलाईन झाल्यापासून खूपच त्रास व्हायला लागलेला आहे. जागजागी खड्डे झालेले आहे. मुलांना शाळेत नेताना बी आम्हाला त्रास होतोय.
आता बोल.
काही हं, बोल.
काही महिला काही महिलांना रात्रीचे ऑफिसवरून ड्युटीवरून यावं लागतं, तेव्हा पण खूप तकलीफ होती.
हं.
एक महिला तर अक्षरशः गाडीवरून पडली, तिला उचलायला सुद्धा कोणी नव्हतं अक्षरशः. त्यांनी फोन करून जेव्हा त्यांच्या घरचे लोक आले तेव्हा ती बाईला उठलं. म्हणजे किती त्रास सहन करायचा.
त्रास सहन करायचा हा.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.